खाणं चांगलं असायलाच हवं, पण चव नसेल तर मजा नाही. म्हणून Healthy पण टेस्टफुल असा Navya special chana salad.
Hello foodies, hi. हिला तुम्ही ओळखलंच असेल, ही आपल्या चॅनलवर अगोदर येऊन गेलेली आहे. ही आहे Navya. तर चला आज आपण Navya बरोबर खूप गप्पा मारूयात.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात? बरे आहे? मी पण बरी आहे. मी आहे Navya. Happy new year.
Happy new year to you. आता आपण नवीन वर्षात आहोत की नाही, तर आपल्याला हेल्दी खावं लागणार आहे आणि आपली आता सिरीज पण तीच चालू आहे, स्वस्थारंभ. स्वतःकडे थोडंफार लक्ष द्यायला हवं, हो की नाही?
हो.
तू हेल्दी खाते की नाही?
खाते.
तू काय काय खाते?
टोमॅटो खाते, कॅरेट खाते, कुकुंबर खाते.
हे सगळं तुला आवडतं?
हा.
अच्छा, चांगली हॅबिट आहे ग हे सगळं खाण्याची.
मी आज काहीतरी हेल्दी बनवणार आहे. तिचं नाव आहे चना सलाड.
अरे वा, तू चना सलाड बनवणार आहेस.
हा.
मला तर खूप आवडतं हा चना सलाड बनवायला. मी तर संपवून टाकेन, तुला ठेवणार नाही. चालेल का?
चालेल.
चालेल. पण तुला तर ते कांदा, टमॅटो, कुकुंबर वगैरे तर खायला खूप आवडतं आणि मीच सगळं खाल्लं तर कसं चालेल? तुला पण पाहिजे असेल ना? वरून वरून हो बोलते, आतून बोलत असशील. एकटी एकटी खाऊ नको, मला पण ठेव, आहे की नाही?
चला आता करूया सुरुवात.
हो, करूया सुरुवात. तेल घालायचं, त्याने भाजून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ, मसाला आणि हळद घालूया.
मीठ.
आता मिक्स करूया. आणि शिजले आहेत, मी बाउलमध्ये काढून ठेवले. यात मी काकडी टाकणार आहे, गाजर, टोमॅटो, कांदा, पनीर. आता सगळं मिक्स करूया. मग डाळिंब घालूया, लिंबू पिळूया, थोडी आमचूर पावडर घालूया. आता सगळं मिक्स करूया. वरून आता कोथिंबीर घालूया.
आपले चणा सॅलड तयार आहे. वा, मस्तच वाटते.
छान आहे बघ, मी दिलं हा तुला खायला, मी खाल्लं नाही.
भूक लागली तर हे खात जा, हेल्दी असतं.
खातील खातील, सगळेच खाणार आहेत हे, कारण की हे खूप हेल्दी आहे ना. भूक लागली की हे खरंच खूप छान आहे, हेल्दी आहे हे.
हां.
तू छान एक आम्हाला पदार्थ करून दाखवलेला आहेस, खूपच छान आहे.
Thank you.
Most welcome.
तुम्ही पण खाऊन बघा.
ठीक आहे, छान लागतंय, आंबट गोड सगळ्या चवी आहे त्याच्यामध्ये. गोड ह्याच्यामुळे लागतंय ना, ते डाळिंब घातलंयस म्हणून.
हो.
छान आहे, छान आहे. बघा, Navya सुद्धा हेल्दी खाते आणि हेल्दी सुद्धा हेल्दी बनवते. तर तुम्ही पण सगळे हेल्दी खा, थोडंफार स्वतःकडे लक्ष द्या, जास्त नाही, जेवढं जमेल तेवढं तुम्ही पण स्वतःकडे लक्ष द्या आणि कधीतरी स्वतःसाठी वेळ काढा, हेल्दी बनवत जा, हेल्दी खात जा. मग तुझ्या मैत्रिणींना तू सांगते की नाही हेल्दी वगैरे खायला?
हा, सांगते. कधीतरी मी टिफिनमध्ये नेते, मग सगळे मिळून एकसाथ खातात.
अच्छा, म्हणजे तू टिफिनला हे सगळं घेऊन जात असते आणि मग तुम्ही मिळून खाता.
हां.
अच्छा, बघा, ही छोटी मुलं पण स्वतःची काळजी घेतात, तसेच तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा आणि हेल्दी खात राहा स्वतः. आणि ह्या न्यू इयरपासून आपण स्वस्थारंभाची सिरीज सुरू केलेली आहे जानेवारीसाठी, तर आपण थोडंफार स्वतःकडे लक्ष देऊया, हेच आपलं थीम आहे. Navyaने आपल्याला इतकं छान चण्यापासून सलाड बनवायचं आपल्याला दाखवलेलं आहे आणि ती एकदम हेल्दी अशी डिश मला तर वाटली, कारण की जेव्हा भूक लागते तेव्हा आपल्याला असं काहीतरी चाट वगैरे खायचं मन होतं, तर चाट वगैरे न खाता त्याऐवजी असंच काहीतरी आपण चण्याचा आयटम करून खाल्ला, असा सलाड करून खाल्ला तर आपली भूकही भागली जाईल आणि आपण काहीतरी हेल्दी खाण्याचं समाधानही मिळेल. तर असंच तुम्ही पण हेल्दी खात राहा. आणि Navya, तू आम्हाला एवढं छान हेल्दी डिश बनवून दिलेली आहेस, त्यासाठी तुला हे छोटंसं gift.
Thank you.
Most welcome. तर असंच तुम्ही पण हेल्दी खात राहा, स्वतःकडे लक्ष द्या, जितकं जमेल तेवढं चीट डे पण करा तुम्ही पण. मी तर म्हणेन की एखादा दिवस चीट डे ठीक आहे, नेहमी नको. जसं जमेल तसं तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि हेल्दी खात राहा, हेल्दी खायला बनवत जा आणि आम्हाला पण बोलवत जा. मला पण बोलव, तू हेल्दी बनवशील तेव्हा खायला मी येत जाईन. तर तुम्हाला पण कधी काय वाटलं तर या, Navya करून देईल, देशील ना?
हां.
मग नक्की या Navyaकडे, Navya मला हेल्दी असं बनवून देईल. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपल्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.